नमस्कार मंडळी, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्रो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची वाढवलेली व्याप्ती आणि जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा लाभ मिळावा म्हणून या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये केलेल्या सुधारणा नेमक्या काय आहेत, कशा प्रकारे सगळ्या महिलांना या योजनेचा फायदा होऊ शकतो याबद्दल माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन शासन निर्णय आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्रो, या ठिकाणी आपण पाहू शकता पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणेसह व्याप्ती वाढवण्याबाबतचा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. हा शासन निर्णय नेमका काय आहे या ठिकाणी आपण पाहूयात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणी प्रभावीपणे आणि सुलभतेने होण्यासाठी खालील जे काही निर्णय आहेत त्यांना मान्यता देण्यात आलेली आहे. सदर योजनेअंतर्गत गठीत करण्यात आलेल्या तालुकास्तरीय किंवा वार्डस्तरीय अशासकीय सदस्यांची समितीऐवजी विधानसभा क्षेत्रनिहाय समिती जिल्हाधिकारी यांनी गठीत करावी. सदर समितीमध्ये शासकीय सदस्यांची नेमणूक जिल्हाधिकारी यांनी आवश्यकतेनुसार करावी. तसेच सदर समितीमध्ये तीन अशासकीय सदस्य असतील, त्यापैकी एक सदस्य अध्यक्ष राहतील. सदर समितीच्या अध्यक्षांची व इतर दोन अशासकीय सदस्यांची निवड सदर जिल्ह्याच्या पालकमंत्री यांच्यामार्फत करण्यात येईल. सदर विधानसभा क्षेत्रनिहाय समितीस त्यांच्या क्षेत्रातील लाभार्थ्यांची यादी अंतिम करण्याचे अधिकार राहतील. आता यातलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्र हो, तालुका किंवा वार्ड स्तरावरील समितीमधील शासकीय सदस्य वगळून उर्वरित शासकीय सदस्यांची समिती प्रशासकीय कामकाजासाठी कार्यरत राहील. तसेच जिल्हाधिकारी यांना सदर समितीमध्ये आवश्यकतेनुसार शासकीय सदस्यांमध्ये बदल करता येतील. या समितीने जिल्ह्यात प्राप्त झालेल्या अर्जांची तपासणी करावी व संभाव्य पात्र लाभार्थी महिलांच्या याद्या जिल्हाधिकारी यांच्याकडे सादर कराव्यात. त्रुटीपूर्तता अभावी अपात्र ठरलेल्या अर्जदार महिलांची यादी संबंधितांना त्रुटीपूर्ततेसाठी पाठवण्यात यावी. जिल्हाधिकारी यांनी त्यांच्या जिल्ह्यातील तालुका किंवा वार्ड स्तरावरील प्राप्त झालेल्या महिला लाभार्थ्यांच्या पात्रता याद्यांचे विधानसभा क्षेत्रनिहाय वर्गीकरण करून संभाव्य पात्र लाभार्थी महिलांच्या याद्या अंतिम निर्णयासाठी विधानसभा क्षेत्रनिहाय समितीकडे मान्यतेसाठी सादर करण्यात याव्यात. जिल्हाधिकारी यांच्याकडून विधानसभा क्षेत्रनिहाय प्राप्त झालेल्या संभाव्य पात्र महिलांची यादी विधानसभा क्षेत्रनिहाय समितीने अंतिम करावी. तदनंतर सदर अंतिम करण्यात आलेली यादी जिल्हाधिकारी यांच्याकडे सुपूर्द करण्यात यावी. जिल्हाधिकारी यांनी त्यांच्या यंत्रणेद्वारे अंतिम पात्र महिला लाभार्थ्यांची नोंद प्रणालीवर करावी. तदनंतर जिल्ह्यातील पात्र महिला लाभार्थ्यांची यादी आयुक्त, महिला व बाल विकास आयुक्तालय, पुणे यांना सादर करावी.
सर्वात महत्त्वाचा निर्णय म्हणजे अपात्र झालेल्या लाभार्थ्यांनी त्रुटी पूर्तता केल्यानंतर त्यांचा पात्रतेबाबतचा निर्णय वरील कार्यपद्धतीनुसार करण्यात येईल. म्हणजे या ठिकाणी जर पहिल्यांदा सुरुवातीला काही महिलांनी अर्ज दाखल केलेला असेल आणि त्या जर अपात्र ठरत असतील तर त्यांनी त्रुटींची पूर्तता केल्यानंतर त्यांचा अपात्र झालेला अर्ज पात्र समजण्यात येणार आहे आणि त्यांनासुद्धा त्याचा लाभ घेण्यात येणार लाभ देण्यात येणार आहे, हे या ठिकाणी नमूद करावंसं वाटतं. तसंच बारा जुलै दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयामध्ये परिच्छेद क्रमांक सहामधील एन यू एल एम यांचे समूह संघटक यांच्याऐवजी समूह संघटक C R P, N U L M, M S R L M व M A V I M असे वाचावे. तसेच बारा जुलै दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक नऊमधील ग्रामस्तरीय समितीमार्फत नंतर येणारा अंतिम हा शब्द वगळण्यात येत आहे. तसंच बारा जुलै दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयामध्ये जे आपण सा आता बघितलं की एन यू एल एम यांचे समूह संघटक यांच्याऐवजी समूह संघटक C R P, N U L M, M S R L M व M A V I M असे वाचावे. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची व्यापक प्रचार व प्रसिद्धी, प्राप्त झालेल्या अर्जांची छाननी, तपासणी करणे, तांत्रिक अडचणींचे निराकरण करणे इत्यादीसाठी लागणाऱ्या तालुका, वार्ड, जिल्हा स्तरावरील अतिरिक्त मनुष्यबळाचा खर्च तसेच इतर प्रशासकीय खर्च भागवण्यासाठी संदर्भ क्रमांक एकच्या शासन निर्णयानुसार जिल्हा वार्षिक योजना अंतर्गत मिळणाऱ्या एकूण नितव्ययाच्या नियतव्ययाच्या किमान तीन टक्केप्रमाणे प्राप्त होणाऱ्या एकूण निधीमधून एक टक्केपर्यंतचा निधी विशेष बाब म्हणून जिल्हाधिकारी यांच्यामार्फत संबंधित जिल्ह्यात या योजनेसाठी खर्च करण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर मान्यता ही केवळ सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठीच राहील. तर अशा प्रकारे मित्र आपण या ठिकाणी बघतो की या योजनेची व्याप्ती कशी वाढवण्यात आलेली आहे आणि त्या त्या जिल्हा स्तरावरती जिल्हाधिकाऱ्यांना आदेश देऊन ही या योजनेची अंमलबजावणी काटेकोरपणे राबवण्याच्या सूचना या शासन निर्णयाद्वारे देण्यात आलेल्या आहेत. आणि तसेच अपात्र ठरलेल्या महिलांना परत संधी देऊन त्रुटींची पूर्तता केल्यानंतर त्यांचे अर्जसुद्धा पात्र होणार आहेत. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त महिला भगिनींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना या योजनेची वाढलेली व्याप्ती आणि अपात्र झालेल्या महिलांना पात्र ठरण्यासाठी किंवा पात्र होण्यासाठी जी काही संधी या ठिकाणी दिलेली आहे ते समजेल आणि त्यांना या योजनेचा लाभ घेता येईल. मित्रो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.